घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा एक तुम्हाला वनस्पती दाखवतोय. एक पांढरीचं झाड आहे, पांढरीचं कलम आहे. आता लोक काही म्हणतात मित्रांनो, आता आपण त्याला काही म्हणू शकत नाही, कोणाला काही बोलू शकत नाही. पण ह्या झाडाचा मी जवळजवळ वर्षे दोन वर्ष वापर करतोय. आणि हे कोणतं झाड आहे तुमचे तुम्ही ओळखून घ्या, काही म्हणा, पण ह्या झाडाचा असा वापर होतो मित्रांनो. एखाद्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती, डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या काही त्रास करतात आणि तो माणसाला घरात त्रास होतोय. तर त्याच्यासाठी मित्रांनो ही झाड जर तुम्ही घरात नुसतं लावलं आणि रोज ह्याचं अर्ध पान काय मित्रांनो, जर या माणसाच्या अंगात काही भूत भैरव असा करणे कवटाला आलेलं गेलेलं केलेलं असलं तर ह्या झाडाचं रोज अर्ध पानपेक्षा एक तुकडा जरी तुम्ही चावून खाल्ला, अवघ्या सहा मिनिटात ते पाच मिनिटात त्याच्या अंगातून काय जे असेल नकारात्मक शक्ती ती निघून जाते मित्रांनो. मग मला सांगा, आपण हे झाड डुप्लिकेट कसं म्हणावं, हे झाड चुकीचं म्हणू म्हणू शकत नाहीत का? ह्याचा रिझल्ट तेवढा आलेला आहे मित्रांनो. तुम्ही आणि कुठं ज्याला त्रास आहे त्यानं झाड बघा वापरून. आणि ही झाड आहे मित्रांनो पांढरीच्या काठीचं, तुम्हाला पांढरीच्या काठीचा मित्रांनो तसाच वापर करायचा सांगतोय. कसा, जर एखाद्या माणसाला रिपोर्टमध्ये काही नाही, सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे, डॉक्टरला कळत नाही आणि पेशंट काही येडेने करतो, बडबड करतो, मेंदूला ताप गेल्यासारखा काही बोलतो, काही कळत नाही. आणि ह्या वनस्पतीचा वापर करायचा मित्रांनो, ह्याचं तुम्हाला झाड भेटलं तर झाडाचा वापर करायचा आहे, नाहीतर पांढरीची काठी भेटली भेटली मित्रांनो तर तुम्हाला पांढरीच्या काठीचा वापर करायचा आहे. तर पांढरीच्या काठीचा वापर असा करायचा तुम्हाला दाखवतो. पांढरीची काठी तुम्हाला मित्रांनो मी दाखवतो. मित्रांनो बघा, काही पांढरीची काठी जरा मोठ्या साईजची आहे, तर काहीच कळत नाही माणसाला आणि रिपोर्टमध्ये काही निघत नाही आणि माणसाला शंका आहे, काही पोटात खाऊ घातलेलं आहे, केलेलं आहे आणि काय करावं, सगळे उपाय करून माणूस थकून गेलेला आहे. त्या टायमाला मित्रांनो तुम्हाला ह्या पांढरीच्या काठीचा वापर करायचा आहे. ही पांढरीची काठीची ओळख म्हणलं तर वाळलेली जर वीस वर्षाच्या वरची पन्नास वर्षे अगर पृथ्वी निर्माण झालेली तवाची वनस्पती डोंगरात असते, ही वनस्पती मित्रांनो पाण्यात टाकल्या टाकल्या लगेच तळाला जाते. दहा वर्षाची, वीस वर्षाची, पाच वर्षाची काडी पाण्यात टाकली की थोडा टाईम लागतो तिला बुडायला, बुडती एक दिवस टाईम लागतो. आणि निवळ बारीक असली वीस वर्षाचं झाड सध्या मित्रांनो लवकर बुडत नाही, ती पण बघितली मी. पण जेवढं जुनं झाड असेल तेवढं पाण्यात टाकलं की पाण्यात हे तळाला जाऊन बसतं मित्रांनो. ही जी पहिली ओळख झाली. दुसरी ओळख ह्याची मित्रांनो, जर कवळं झाड असलं एक दहा वर्षाचं, एक दोन दिवस लागते तिला बुडायला, पण बुडणार पाण्यात. दोन दिवस ठेवून दिले तुम्हाला पाण्यात बुडते. ह्याची ओळख झाली.
ही लाकूड झालं ह्याचं आणि ही वनस्पती झाली. आता ह्याचं बघा, ह्याचं बूड पण बघा पांढऱ्या शिपट आहे. हे बघा बारीक काडी आहे पण एकदम पांढरी शिपट काडी आहे. आणि बारकी बारकी झाडं आपण दुसऱ्याला अशी एक एक दोन दोन मित्रांनो देत आहोत आणि त्याचा रिझल्ट आलेला आहे. आता त्याच्यामुळे काही लोक म्हणजे पाड्या पांढरीचं झाड दाखवा, तिचं बूड दाखवा, तिचे पानं दाखवा, पिकलेले पानं कसे दाखवा, म्हणून परत एकदा ही व्हिडिओ करतो मित्रांनो. ज्यांना शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कृपया, आणि व्हिडिओ बघल्यानंतर सर्वांनी सबस्क्राईब लाईक करून जायचे मित्रांनो, असं जाऊ नका, सर्वांनी लाईक करा व्हिडिओ. तर बघा हीच पानं ह्याच्या अशा प्रकारे आहेत. तर एक कढीपत्त्याच्या पानासारखी पानं दिसतात मित्रांनो. बघा कढीपत्त्याच्या पानापेक्षा पानं पण जरा थोडी अलग आहेत. ह्याचे बघा असे पाच सहा पाच सहा पानाचं अलग आहेत. तर कोण काही कोण काही झाडाचे आपल्या आपल्या भाषेत आपल्या आपल्या जिल्ह्यात तालुक्यात नाव असतात, अलग अलग माणसं काही बी म्हणू शकतात, आपण त्यांना काही ह्याच्यावर बोलू शकत नाही का. ज्याची त्याची बुद्धी भावना अलग अलग एक माणूस ज्याची त्याचा काही रिझल्ट आलेला असतो, असंच त्यानं असलंच एखाद्या डुप्लिकेट पांढरी वापरली असली त्याला रिझल्ट नसला आला तर तो बी बोलू शकतो की वनस्पती काही चुकीची असते, त्याचं काय आपण कोणाशी काही बोलू शकत नाही का, त्याला त्याचा काही फायदा नसला झाला तर ते बोलू शकतो. कारण काय होतं मित्रांनो, काही जे मोठे मोठे जे इथं जे काही तुम्हाला काटे भेटतात तिथं ते एखादं त्यांनी काय केलं असतं, स्टँडरच्या स्टँडर दिलेलं असतं ते काट्या तोडायला, आणि ते टेम्पोच्या टेम्पोनं माल येतो, त्याच्यामुळे डुप्लिकेट बी माल यायची शक्यता असते मित्रांनो. म्हणून आपल्याकडे जे आहे ओरिजिनल पांढरीचं झाड आणि ओरिजिनल पांढरीचे काटे आपण लई नाही, आपण दोन दोन चार चार काट्या मागून घेत आहोत चेक करून आपल्या जबाबदारीवर म्हणा. कुठं नाशिकला दिंडोरीला गेलं अगर कुठे गेलं एक चार काट्या घेऊन यायच्या, पाच काट्या घेऊन यायच्या, परत ती काट्या गेल्यानंतर दुसऱ्या चार पाच घेऊन यायच्या, असं द्यायच्या ज्याला लागतात त्याला. तर मित्रांनो पहिला उपाय सांगतो तुम्हाला ह्याच्यातले एक आता एक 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 उपाय सांगत चालणार आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुमच्या जमीन विकत नसेल, जमिनीचा काही प्रॉब्लेम असेल, जमिनीमध्ये काही नागदोष असेल, काही असू शकते दोष, आपण काही त्याच्यावर एकच नाव घेऊ शकत नाही. तर तिथली जमीन विकत नाही, सौदा होत नाही, म्हणेल एवढे पैसे येत नाहीत, तरी तिथं पांढरीच्या काठीचा वापर होतो मित्रांनो. तर तिचा वापर कसा होतोय ह्याचं काय करायचं मित्रांनो, एक अर्ध्या फुटाचा तुकडा काढून तुम्हाला खालून वरून मारुतीचा शेंदूर लावायचा, मारुतीची इनोनी करायची आणि एक हिंगण बेटाची काडी घ्यायची. दोन काड्या घेऊन जिथं तुमची जमीन जायत आहे तिथं नेऊन शनिवारी आमुष्या दिवशी ही तिथं नेऊन मध्यभागी ठोकायची मित्रांनो. मध्ये ठोकून यायचं, तिची पूजापाठ करायची जर करणं झालं तर. एक तिथं लिंबाचा बळी द्यायचा, त्याच्यावर एक लिंबू कापायचा आणि माघारी यायचं. तुमची ती जमीन काही दिवसातच तिथली काही दोष असेल ती पांढरीची काठी आणि हिंगणबेट ही दोन्ही मिळून तिथला दोष काय ते काढत्याल चार सहा महिन्यात आणि तुमची जमीन चांगल्या प्रकारे चांगल्या पैशामध्ये विकल्या जाईल. पहिला दोष तुमचा जमिनीचा झाला. दुसरा दोष तुमच्या मित्रांनो घरामध्ये लावायला बघा, असा बारका तुकडा घ्यायचा, एक अर्ध्या फुटा एक अर्ध्या फुटाचा, ह्याला इट्टीसारखा आकार करायचा. इथं द्वारामधून तुम्हाला घराच्या मेन दरवाज्यावर असा बांधायचा. जसं ही काठी अशी हलल अशी दोरीनं, तर जी डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्तीच्या हवेतून गमन करतात, ही काठी हलल्यानंतर तिला धुडकावून महागारी लावते. वाईट शक्तीला महागारी हा हकालून लावण्यासाठी तुमचं यंत्र असेल, पांढरीची काठी असेल, ती आदर टांगली पाहिजे आणि टांगल्यानंतर ती थोडी अशी हलली पाहिजे, कारण वाऱ्यातून येणाऱ्या शक्त्या ही हलल्यानंतर हिला धुडकावून लावते माघारी. दुसरी गोष्ट मित्रांनो, घरात जर तुमच्या लावल्यावर ही घरात जर अशी मोठी काठी जर लावली, समजा ही पायाच्या अंगठ्यापेक्षा मोठी आहे, मोठी काडी लावली तर ह्याच्यापाशी दहा ते वीस फूट पंचवीस फूट जशी काडी मोठी असेल तशी तिथं साप येत नाही, सरपटणारे प्राणी येत नाहीत. आणि असं बघायला आलेले मित्रांनो, त्याचे ज्याच्या घरात काडी असेल तर उंदीर पाला अशी त्याची घरामध्ये जी काही उलतापालता करतात हेच आपण शांतच राहतात, जास्त वळवळ करीत नाहीत. एखादी पाल असेल, दोन पाल असतात, लय जी पळापळी करतात ते पळापळी करत नाहीत, त्यांना काहीतरी त्रास होतोय, गपचीप बसून राहतात. कुठेतरी एखादा किडा खाणारा गप्प असणार, लय उलतापलता करणार नाहीत घरात. म्हणजे काहीतरी ह्याच्यामध्ये तो गुण आहे, कुठली तरी दैवशक्ती काम करते मित्रांनो. ही पांढरीची काठी घरात बांधायची झाली, तुमच्या रानाला बी चालतो. रानातला तुमचा काय दोष असेल, एखाद्या रानात काहीतरी कोणी बाधा केलेली असेल तर जमिनीच्या मध्यभागी असा एक तुकडा नेऊन हिंगणबेट नेऊन ह्या दोन्हीची पूजा करून ह्यांना सांगायचे की बाबा आमच्या अशा अशा रानात दोष आहे, काही तुम्ही ही दोष काढा म्हणून वनस्पतीला अशी उभी तिथं ठोकून द्यायची मध्यभागी. आणि जर प पौर्णिमेला तिथं पूजा करून जर केली तर चालते. आणि ठोकताना अगर शेतातला दोष काढताना हे प काड्या ठोकताना याचा मंत्र बी काही उच्चार आहेत मित्रांनो, पण ती काही मंत्र उच्चार आपण यूट्यूबवर देऊ शकत नाही काही कारणानं. त्याच्यामुळे ज्याला काही लागत असले तर संपर्क साधा. आम्ही प्रत्येकावर जे काही अडचणीतले व्हिडिओ आहे त्याच्यावर मी नंबर देतच असतोय, कारण त्या माणसाचा आपल्या संग संपर्क होऊन त्याचं कुठेतरी जगकल्याण हो ह्याच्यासाठी म्हणून प्रत्येकाचे काही ना काही असते, त्यासाठी मी नंबर देतो. ही पांढरीची काडी मित्रांनो. दुसरी गोष्ट, ही इशारी नाही, त्वचा रोगासाठी चालते. एखाद्या समजा ह्याचा तुकडा काढून त्याच्या अंगात काय भूतभैरस आहे, सांशीवर उघडून रोज अर्धा चमचा जर घेतला कंटिन्यू सहा महिने तर त्याचा पितृदोष जर असला शरीरात ती पण निघून जातो मित्रांनो. पितृदोष म्हणजे काय असतं मित्रांनो तुम्हाला सांगतो. एखाद्या माणसाला जसं भूत झपाटतंय तसे त्या अंगा अंगावर अटॅक असतोय पित्राचा, तर ती पण सहा महिने तुम्हाला रोज उरसक होण्याचं उघडून पाणी प्यायचं मित्रांनो. अगर काही दिवस कंटिन्यू तुम्हाला ही काडी पाण्यात टाकून जर ठेवून जर तुम्ही पाणी पिताय सहा महिन्यावरचे, तुमच्या अंगातले काही दोष असतील नकारात्मक ऊर्जेचे, वाईट शक्तीचे, ते सर्व निघून जातील मित्रांनो. पुन्हा काहीच कळत नाही माणसाला, कुठले रिपोर्ट नॉर्मल आहेत, कुठला आजार काही कळत नाही. ह्या काडीचा वापर करायचा, अंगावर धारण करा. अंगावर धारण केल्यावर काय होईल मित्रांनो, त्याचा एखादा मणी तुकडा काढून अंगावर जर धारण केला तर विनाकारण समाजामध्ये भांडण तंटा होणार नाही, मोरचा माणूस शांत राहील. विनाकारण समजा तुम्ही विनाकारण मोहरी बघून चालला तर मागून येऊन तुम्हाला हिंसक प्राणी कुठला चावणार नाही. तुम्ही जर त्याला जाणून बुजून जर दगड हाणला, तुम्ही त्या संग जर भांडण केलं तरी चावू शकेल, तसं काय सांगत नाही. पण विनाकारण काही काही वेळेस काय होतं, तुम्ही मोहरी बघून चालला कुत्रं मागून येऊन तुम्हाला चावल्या जातं. तर काय होतं मित्रांनो, एखाद तशी गोष्ट घडत नाही जीवनात, ही पण गोष्ट खरी आहे. पण पांढरीची काठी तुम्हाला ओरिजिनल वापरावी लागेल, ओरिजिनल याचा रिझल्ट घ्यावा लागेल. तुम्ही डुप्लिकेट काडी कुठली तरी वापरचाल, त्याचा रिझल्ट यायचा नाही आणि परत तुम्ही दहा लोकांना सांगणार पांढरीच्या काठीचं काही खरं नाही. कारण मध्ये एक मी माझ्याकडे माणूस आला मित्रांनो नाशिकहून, नाशिकहून माणूस आला, त्याला एक अर्ध्या फुटाची अशी एक फुटाची काडी दिली आणि डुप्लिकेट काडी दिली, लिंबाची काडी होती मित्रांनो. आपल्या कडुलिंबाची काडी दिली आणि त्याच्याकडून सोळाशे रुपये घेतले. आणि कडुलिंबाची काडी दिली आणि माणूस म्हणला पण माझ्याकडून सोळाशे रुपये घेतले आणि कडुलिंबाची काडी दिली. माझ्याकडे आल्यानंतर मी त्या माणसाला क झाडाकडे घेऊन गेलो, म्हणलं तुमची काडी आणि ही काडी बघा बराबर आहे. तर ती म्हणला ही तर कडुलिंबाची काडी दिली. त्याच्यामुळे लोकं काय फसवाफसवी बी करतात मित्रांनो. त्याच्यामुळं तुमचे तुम्ही जागृत बुद्धीनं जिथं विश्वासानं वस्तू चांगल्या भेटत्या तिथं घ्या. म्हणजे त्याच्यातून काय होईल मित्रांनो, जे का माणूस चांगल्या वस्तू देतो त्याची पण बदनामी होणार नाही आणि त्या माणसाला फसवणूक होणार नाही. म्हणून पांढरीची काडी तुम्ही चेक करा. ह्याची खायला एक मित्रांनो अशी चव आहे. पहिल्यांदा जसं आपण एखादी इक्सची गोळी खातो तसं सुरुवातीला खाल्ल्यानंतर झुंझुन करतं, सुरुवातीला थोडं झुंझुन करतं, आंबट, खारट, तुरट असे एक पाच सहा प्रकारची मित्रांनो ह्या काडीची, पांढरीच्या काडीची पानाची एक चव आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, अशा चवीवर पण तुम्हाला ओळखा येते की झाड कोणचं आहे, काडी कोणची आहे, ती चव एक अशा प्रकारची आहे मित्रांनो. तर या चवीमुळे तुम्हाला काय होईल, ओळखता येईल की पांढरीचीच काडी आहे म्हणून, अगर झाड तीच आहे म्हणून. झाडाच्या पानाचं बी मित्रांनो चव तीच आहे आणि काडीची बी चव तीच आहे मित्रांनो, दोन्हीची चव एकदम तीच लागते. म्हणून झाड तुम्हाला घेताना बी काय करायचं, ही ओरिजिनल काडी असली तिकडून थोडी उगळून बघायची आधी चवीला कशी आहे, चव कशी लागते याची खायला, आणि मग पुन्हा ह्या झाडाचा थोडा पान तुकडा तोडायचा आणि ती खाऊन बघायचा. तुम्हाला त्याची बी चव सारखीच असली तर झाडात काय बदल नाही हे सिद्ध झालं म्हणून समजायचं. म्हणून ही पांढरीची काडी मित्रांनो तुम्हाला जशी वापरायची तशी वापरायची. कुठला दोष असेल, कुठला काय असेल, कशी बी वापरा. शेतामध्ये तुम्ही रात्रीच्याला जातात, एखादी काडी ह्याची हातात असली तरी एखादा माणूस सरपटणारे प्राणी, साप, इचू काय असतील असे ती ना करून तुमच्यावर हल्ला करणार नाहीत. आले जवळ कमीत कमी आपल्याला असं बघायला भेटलं मित्रांनो, त्या माणसाच्या एक फुटभर जवळ येते तेव्हा हिंसक प्राणी, फुटभर फुटभर आल्यानंतर त्याच्या रेंजमध्ये आल्यानंतर काठीच्या, कारण शांत होते. फुटभर जवळ म्हणजे काय होतं मित्रांनो की जवळजवळ त्याच्यापाशी एक मणी काहीतरी बारीक असतं, बारीक असल्यामुळे त्या प्राण्याला काही कळत नाही. जेवढा जास्त तुमच्यापाशी तुकडा असेल, जेवढी जास्त काठी असेल तेवढी ह्या काडीची रेंज चालते मित्रांनो. म्हणून कमीत कमी माणसाला राहणार जाताना एक फुटभराचा तरी तुकडा हातात राहत जावा. फूट, दीड फूट, दोन फूट अशी तीन फुटाची काडी हातात राहावी. का तर बारक्या काडीचा लवकर रिझल्ट येत नाही मित्रांनो. जेवढी जास्त एक इंच चार इंचाची काडी गळ्यात घाला, कमराला घाला तरी चालते. कारण आपल्याला कुणाला दाखविण्यापेक्षा आपल्याला संरक्षण होणं जंगलात रानात हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. म्हणून पांढरीच्या काठीचा रिझल्ट आलेला आहे. दोन वर्ष झालं काडी वापरलेली आहे, झाडं वापरलेले आहे. जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येकापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो. का आपण जर काही वस्तू काही पांढरीची काडी असेल, पांढरीचं झाड असेल तर त्याच्यापर्यंत ते पोहोचले त्याला त्याला बी नवीन माणसाला माहिती होईल. म्हणून अशी पांढरीची काडीचा व्हिडिओ आज काढला आहे मुद्दाम. मागले भरपूर व्हिडिओ आहेत मित्रांनो, पण ते आपल्या घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ती काही कारणानं आता सध्या आपण तिचे व्हिडिओ टाकत नाही, कारण मोबाईलमध्ये घोटाळा झाल्यामुळे ते आपल्या मोबाईलमध्ये ती ॲप निघून गेलेत. आता आपला दादू पंधरा तारखेला आल्यानंतर ती परत मोबाईलमध्ये ती ॲप घेणार आहे आणि परत आपण ते चॅनल चालू करणार आहे. म्हणून तोवर आपण दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य, ह्याच्यावर टाकताय. म्हणून तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघा आणि एक पंधरा तारखेपासून दुसरी ती दोन्ही चॅनल परत त्याच्यावर व्हिडिओ टाकायला चालू करणार आहे मित्रांनो. कारण परत फोन येतात पण तुमच्या त्याच्यावर व्हिडिओ टाकीत जा, आम्हाला माहिती चांगली आहे, आम्हाला त्याचे तोडगेचं ह्याचा त्याचा गुण आलेला आहे चांगले, असे फोन करतात मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, ह्याची एक लहान काडी आहे. अशी लहान काडी जर म्हणलं असा एवढा तुकडा पाडून जरी गळ्यात कमराला बांधला तर काही होत नाही मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमचे जनावरं इकडे तिकडे बाहेर जातात, जनावरांच्या गळ्याने चार चार बोटाचा तुकडा काढून काळ्या कपडेत लाल कपडेत त्या जनावरांच्या गळ्यात बांधा. जनावरांच्या गळ्यात बांधल्यावर काय होईल मित्रांनो, त्याचे एक तोडगा आहे. हिंगणबेटाची किंवा भूतकेसरीची भूतकेसरीची काडी दोन फुटाची ती त्याला खुटीला बांधायची जनावर, आणि ह्याची काडी गळ्यात बांधायची. जनावर कुठं चुकून जरी गेलेलं असलं मित्रांनो तर तुमच्या त्या जिथं खुट्याला जनावर बांधलं आहे तिथं फिरून जनावर महागारी येतं त्या खुट्यापाशी, दुसरीकडे जात नाही मित्रांनो. एवढं पण ह्याचा रिझल्ट आहे. पण पांढरीच्या काडीचा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण लवकरच मित्रांनो दुसऱ्या नवनवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहे मित्रांनो. चला नमस्कार, राम राम, जय हरी, जय शिवराय.